कल्याण येथील ऐतिहासिक दुर्गाटी किल्ल्यावर बकरी ईदच्या दिवशी नमाज पठणावेळी मंदिरातील आरती आणि घंटानादाला बंदी घालण्यात येते. या विरोधात एकोणीसशे शहाऐंशी पासून धर्मवीर आनंद दिघे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेकडून घंटानाद आंदोलन सुरू करण्यात आले होते. मात्र शिवसेनेत फूट पडल्यानंतरही ठाकरे आणि शिंदे गट स्वतंत्रपणे हे आंदोलन करीतच होते. मात्र यंदा या पार्श्वभूमीवर कल्याण परिमंडळ तीनचे डी सी पी अतुल झेंडे यांनी दोन्ही गटांच्या प्रतिनिधींना व हिंदू संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना चर्चेसाठी बोलावले आहे. या बैठकीत ठाकरे गटाचे उपनेते विजय साळवी व शिंदे गटाचे आमदार विश्वनाथ भोईर एकत्र उपस्थित होते. या बैठकीनंतर आमदार भोईर म्हणाले, गेल्या पस्तीस वर्षापासून आम्ही बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांच्या आदेशानुसार आंदोलन करत आहोत. मुस्लिम बांधव नमाज पठण करत असताना मंदिरात आरती करण्याची आमची परंपरा आहे. त्यामुळे यावर्षीही मंदिर खुले ठेवण्याची परवानगी मिळावी ही आमची मागणी असल्याचे विश्वनाथ भोईर यांनी सांगितले आहे.
बकरी ईदच्या दिवशी घंटानाद आंदोलन माननीय आनंद दिघे साहेब यांनी ते सुरू केलं होतं. त्याचं कारण असं होतं की ज्यावेळेस मुस्लिम बांधव नमाज पढतात त्यावेळेस प्रशासनाकडनं ते पहिल्यांदा बंद करण्यात आलं मंदिर आणि हिंदू भक्तांना तिथे मज्जाव करण्यात आला. तेव्हा माननीय आनंद दिघे साहेबांनी हे आंदोलन चालू केलं. त्याला आज पस्तीस ते छत्तीस वर्ष झालेले आहेत आणि ते त्याच त्वेषाने आजपर्यंत चालू आहे. आता पण येणारी जी बकरी ईद आहे सात तारखेला, त्यावेळेससुद्धा हे आंदोलन होणार. परंतु तत्पूर्वी जर दोन्ही समाजामध्ये समेट घडत असेल आणि दोन्ही समाजाच्या भावना दुखावणार नसतील, त्यांचं पण नमाज चालू दे, हिंदूंना पण मंदिरात दर्शन घेता यावं अशा पद्धतीचं वातावरण असावं, त्यासाठी माननीय डी सी पींनी आज इथे बैठक बोलावलेली होती. आम्ही आमचं म्हणणं मांडलेलं आहे, आम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणार नाही. हे बघा, हिंदू सहिष्णु आहे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्य करणार आहे. आम्ही सुद्धा जरी Political असलो तरी हिंदू म्हणून आज आम्ही सर्व एकत्र आलो होतो. आमची मागणी फक्त एवढीच आहे की त्यांना नमाज पडू दे शांततेने, आमच्या मंदिरात जे दर्शन आहे ते सुद्धा सुरू राहू दे. कारण जर मागे तीन चार वर्ष असं परिस्थिती होती की नमाज म्हणजे बकरी ईद आणि नवरात्र हे एकाच वेळेस आले होते, त्यावेळेस हा प्रयोग झालेला आहे ना. तेव्हा त्यांचा नमाज चालू होता, इकडे हिंदूंचं मंदिर उघडं होतं. ठीक आहे, त्यांना डिस्टर्ब नको, त्यांची शांतता भंगवायला नको म्हणून आपण घंटा वाजवत नव्हतो किंवा घोषणा देत नव्हतो, तर ते सहकार्य करतील ना. ते केलेलं आहे म्हणजे ते पण आता पण करतील ते, परंतु ते प्रशासन त्या गोष्टी मानायला तयार नाहीत. आम्ही त्यांना आता ठणकावून सांगितलेलं की अशा पद्धतीने मंदिर खुलं राहिलं पाहिजे, बाकीचं बंदोबस्त आणि हे करणं तुमचं काम आहे, आम्ही आमच्या पद्धतीने क-, काम करू, तुम्ही तुमच्या पद्धतीने हे करा. ते आता त्यांनी दोन दिवस मागितलेले आहेत, दोन दिवसात ते काय निर्णय देतात बघूया.
आता तुम्ही ऐकणार आहात, काय भूमिका असणार आहे?
नाही, आंदोलन तर बॅनरच्या खाली होतं ना. शिवसेना चं हे होतं, उद्धव ठाकरे गटाचं आंदोलन होतं, तर त्या पद्धतीने ते बॅनर खाली होतात. आणि हे काय माहिती आहे का, अनेक हिंदू संघटना याच्यात सहभागी आहेत. जवळजवळ सतरा ते अठरा हिंदू संघटना ह्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. आता आम्ही सर्व हिंदू म्हणून इथं आलो की बाबा हिंदूंच्या नेतृत्व करण्यासाठी, हिंदूंची मागणी इथे मांडण्यासाठी आलो. पण जेव्हा ब- आंदोलन करण्याचा विषय असेल घंटानादचा, त्यावेळेस ते बॅनर वेगवेगळे असतात ना, तेव्हा पक्षाची ताकद पण दाखवावी लागते की बाबा ठीक आहे माझा पक्ष, आणि पक्षात असल्या कारणाने त्या गोष्टी कराव्या लागतात. त्यामुळे ते आंदोलन तर पक्षाच्या बॅनरखाली वेगवेगळे होणार आहे.
सिडको पोलीस ठाणे हद्दीत सध्या सुरू असलेल्या I P एलवर एक इसम सट्टा घेत असल्याची माहिती मिळाली होती. डी बी पथकासह कारवाई करण्यात आली असून यामध्ये शुभम श्यामलाल सुरभय्ये यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून विचारपूस केली असता ऐंशी हजार रुपयांचा किमतीचा आयफोन आणि बेटिंगसाठी वापरलेले चाळीस हजार दोनशे पस्तीस रुपये रोख रक्कम सापडली आहे. त्याला सट्टा खेळण्यासाठी I D पुरवणाऱ्या शिवा कावळे हा सध्या फरार असून त्याचा शोध घेत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक योगेश गायकवाड यांनी दिली आहे. यामध्ये नऊ जणांना I D दिलं असून या अनुषंगाने पोलीस तपास सुरू आहे.
सिडको पोलीस ठाणे छत्रपती संभाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक इसम शिवम पॅलेस बजरंग चौक या ठिकाणी सध्या चालू असलेल्या I P L गेमवर क्रिकेटचा सट्टा घेत असल्याची आम्हाला गोपनीय माहिती माहितीदारावरून माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने त्या अनुषंगाने आम्ही सदरची माहिती माननीय पोलीस निरीक्षक श्री जाधव साहेब यांना देऊन पोलीस ठाण्याचे डी बी पथकासह सदर ठिकाणी कारवाई करण्यात आली. कारवाईमध्ये आम्ही इसम नामे आरोपी एक शुभम श्यामलाल खुदभैये यास ताब्यात घेऊन त्याकडं विचारपूस केली असता त्याच्याकडनं एक ऐंशी हजार रुपये किमतीचा आयफोन व बेटिंगसाठी वापरलेली चाळीस हजार दोनशे पस्तीस रुपयाची रोख रक्कम आम्हाला मोबाईलमध्ये आढळून आली. तसेच त्याला सदर सट्टा खेळण्यासाठी I D पुरवणारा इसम नामे शिवा कावळे हा सध्या फरार असून पोलीस त्याचा शोध घेतात.
अं, किती जणाला काय काही आयडिया वगैरे दिला होता काही असं नमूद आहे?
एकूण नऊ लोकांना त्यांनी I D खेळायला दिला होता. त्या अनुषंगाने पोलीस तपास करीत आहेत.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.